सामाजिक संस्था बीबी यांच्यातर्फे आयोजित केलेल्या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त वक्तृत्व स्पर्धेत मल्हारपेठच्या प्रतीक पवारने पटकावला प्रथम क्रमांक. पाहूया सविस्तर माहिती. शिवनेरी सामाजिक संस्था बीबी तालुका पाटण यांच्यातर्फे आयोजित केलेल्या भव्य वक्तृत्व स्पर्धेमध्ये मल्हारपेठच्या प्रतीक पवारने चांगले यश मिळवले. यामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. या स्पर्धेमध्ये प्रतीक पवार, देवराज मोळावडे, वरद चव्हाण हे विजेते ठरले. शिवनेरीतर्फे हिंदवी स्वराज्य संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती श्रीमंत शिवाजी महाराज यांच्या विषयावर खुला गट, माध्यमिक गट व प्राथमिक गटात या वक्तृत्व स्पर्धा झाल्या होत्या. या गटामध्ये प्रतीक पवारने प्रथम क्रमांक पटकाविला. तसेच अमृता पवार, वेदिका घाडगे, सुवर्णा कदम यांना द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ क्रमांक मिळाला. वक्तृत्व स्पर्धेसाठी सर्वश्री कदम पाटील व ॲडव्होकेट पाटील यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले, तर विजेत्यांना शिवनेरी सामाजिक संस्थाचे संस्थापक ॲडव्होकेट राजेंद्र देसाई, अध्यक्ष हेमंत जाधव व पदाधिकारी सूरज देसाई, धनाजी जाधव, महादेव पवार, राहुल पवार यांच्या हस्ते रोख रक्कम, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह अशी बक्षिसे देण्यात आली. सतर्क इंडिया न्यूज मल्हारपेठ विभाग प्रतिनिधी दादासाहेब पवार सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे.
मिर्झा जयसिंग हा 3.25 लाखाची फौज घेऊन आला.
सतर्क इंडिया न्यूज
मर्दांना माहित होतं मृत्यूवत आहे. त्या औरंगजेबाच्या दरबारात झालं म्हणजेच मृत्यूवत आहे, हे पण मर्दांना माहित होतं. ते राजे गेले, लढले, झटले आणि विजयी झाले.